आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना शंभर टक्के समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
आ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ओमकार बरकुले, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलोय, जालना जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहतोय. तर आपण आज अ, भाऊच्या शेतावरती आलेलो येतं, तर यांनी आपलं संजीवनी जे इंजेक्शन येतं ते फवारणी केलेलं ह्या प्लॉटवरती. तर अ, आपण बघू शकतो यांचा कलर वगैरे कसा आलेला आहे. तरी बी आपण काय करू, सर्वप्रथम आपण भाऊकूनच जाणून घेऊ याच्यावरती कसा रिझल्ट, कशा प्रकारे रिझल्ट आला आणि काय आला. तर भाऊ, तुमचं प- सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विकास श्रीकांत आडे, वाटूर तांडा. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा सत्याहत्तर एकोणसत्तर. मी या कापसावर संजीवनी या औषधाची फवारणी घेतलेली आहे. माझ्या कापसाला आहे ना ब्रँचेसची वाढ जास्त झालेली आहे आणि पात जे नवीन पातं काढायला मदत केलेली आहे, पातेगळ थांबलेली आहे. कापसाची जे बोंडाची साईज होती ते भरपूर चांगल्या प्रकारे मस्त वाढलेली आहे कापसाची साईज. मला रिझल्ट शंभर टक्के मधून एकशे एक टक्के म्हणलं तरी चालेल, एवढा रिझल्ट भारी भेटलाय.
भाऊ, पहिला कलर कसा होता बरं याचा?
आपल्या कापसाचा पूर्ण पिळसरपणा कलर होता, याच्यानं पूर्ण कलर कव्हर झालेला आहे, म्हणजे ग्रीनरी आलेली आहे कापसावरती.
ओके. ओके.
तुम्ही पाहू शकता, पहिले माझे झाड हे पिळसरपणा भरपूर होता, आता पहा किती चांगल्या प्रकारे ग्रोथ करायला लागलाय आणि कलर पण एकदम भारी द्यायला लागलाय.
चालतंय. इतर शेतकऱ्यांना तुम्ही या प्रोडक्ट बद्दल काय सांगता बरं?
इतर शेतकऱ्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के हा अं, संजीवनी जो औषध आहे ते वापरावे, शंभर टक्के वापरावे.
इंजेक्शन येते हा, ओके, चालतंय, धन्यवाद हा भाऊ, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.